होतात इथं घडलं. कधी कधी चांगलं काम होण्यासाठी वेळ जावा लागतो. लगेच आता रुपया काढला आणि लगेच दिला असं होत नाही. टीसीचा अर्ज आला तरी लवकर टीसी देत नाही आपण. आज अर्ज घेतो, पालकाला म्हणतो उद्या आणि टीसी घेऊन जा. त्याच्यामुळे ती प्रक्रिया एक दोन दिवसाची त्यांनी सांगितली, त्यांनी दोन तीन दिवसाची सांगितली असेल, आपण त्यांना एक आठवडा देऊ. शनिवार रविवार काम बंद असतं. अठरा तारखेला जुलै हे पावसाळी अधिवेशन संपतं. पावसाळी अधिवेशन संपण्यापूर्वी असा त्यांचा या मैदानाच्या या पवित्र मंचावरून तुम्हाला शब्द आहे. शिक्षक समन्वय संघ शिक्षकांच्या सर्व भावनांचा कायम आदर करत आला आहे. आम्हाला निश्चित आनंद आहे की आपल्या खात्यात पगार पडावा ही शिक्षक समन्वय संघाची कायम भूमिका आहे. जसं शिक्षक समन्वय दोन हजार एकोणीस नंतर मैदानात येतो, आला, लढला आणि जिंकला, ही भूमिका कायम आहे. तीन टप्पे आपल्या खात्यात आणि काहींना दोन दोन टप्पे खात्यात असा काही प्रकार आहे हे, आणि ज्यांना काहीच नाही असा एक प्रकार आहे. हे सर्व घटकांना जर द्यायचा असेल तर थोडासा विलंब, कारण एक रुपया दिला तर फक्त एकच महिन्याचा पगार होणार आहे. आपल्याला एका महिन्याचा पगार नाही. आम्ही स्पष्ट बोलू, त्यांना एकदा देणार असेल, देवेंद्र भाऊचा एक शब्द होता, जन्मभरात देतोय ना म्हणे, तुम्ही रिटायर झाल्यानंतर तो टप्पा दुसऱ्याला देणंच आहे म्हणे, म्हणजे रिटायरमेंट पर्यंत. त्याच्यामुळे ती कायमची तरतूद असणार आहे. फक्त जुलै महिन्याचा पगार करायचा, पुन्हा तुम्ही मैदानातच घेणार ना म्हणे. मग मला तुम्हाला वारंवार मैदानात आणायचं नाहीये, कायम पाड्या खेड्याच्या मुलांना शिकवायचंय. हे जसे शब्द आहे आदरणीय देवाभाऊंचे आहेत तसे मी तुम्हाला सांगतोय. त्या मुलांना आनंदाने शिकवा, तुमच्या खात्यात जबाबदारी द्यायचं काम, पगार द्यायचं काम ही माझी आहे. हे आदरणीय ती गिरीश भाऊ तुम्हाला सांगतील, त्यांनी सांगितली. सर्वांनी आपण आदरणीय सर्व सन्मान्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या बहिणी, विशेषतः आयुक्त स्तरावरून ज्यांना आजपर्यंत रुपयाही पगार मिळाला नाही अशा अघोषित शाळांचा विषय, अरे मेरे त्यांचा सगळा विषय सुद्धा त्यांनी आज घेतला. त्याच्यामध्ये सविस्तर या शाळा कुठल्या याची सविस्तर एक आकडेवारी त्यांच्याकडे प्राप्त झाली. हे बघा, काम करण्याची पद्धत मला एक आवडली आदरणीय देवेभावांची. कशी आमच्या सरकारने म्हणे डिजिटल संच मान्यता केल्या. संच मान्यतेसाठी व्हायचं ना बाजार, आता सरळ यो शाळाच्या मुख्याध्यापकाकडे संच मान्यता येते. पहिले ते यो ऑफिसला रांगा लावा, तिथला काय ते सेवक कोणत्या त्वऱ्यात असतो, क्लर्क तर आणखी त्वऱ्यात चहापेक्षा किटली गरम असते. त्याच्यामुळे आदरणीय साठे साठे साहेबांच्या सूचनांचा सुद्धा आदर करतो आणि निश्चित आपल्याला असं वाटतं हा कागद घेईपर्यंत आमचा सगळा पाठपुरावा सुरू राहणार आहे. आज दोन दिवसासाठी तुम्ही आलात, निश्चित या दोन दिवसाचा आदरणीय सन्मान करून मी तुम्हाला नम्र विनंती करेल की शिक्षक समन्वय संघ पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ द्या. आंदोलन कसं, काय, कुठं, कोणत्या वेळी कसं सुरू करायचं आणि कुठं यश मिळवायचं ही सगळी तज्ज्ञ सगळी समन्वयक मंडळी या ठिकाणी आहे. त्यांची वेगवेगळी भूमिका आपल्याला समाज माध्यमातून आपल्या समोर असणार आहे. अनेक बांधवांचा एक विचार होता, एवढी संख्या जमणार नाही. बांधवांनो, एवढ्या संख्येने आलात म्हणूनच आज विचार झाला, नाही तर विचार झाला नसता. त्याच्यामुळे हा तुमचा प्रश्न कोणी सोडवलाय? तुम्हीच सोडवलाय. तुमचा पगार कोण मिळवणार आहे? तुम्हीच मिळवणार आहे. इथून पुढची सुद्धा शंभर टक्क्यापर्यंतची लढाई तुम्हाला आणि तुमच्यासाठीच करणे ही भूमिका शिक्षक समन्वय संघ वारंवार व्यक्त करत आलेला आहे. म्हणून आदरणीय शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मी आपणास नम्र विनंती करेल, आपापल्या शाळेत आनंदाने शिकवायचं आहे. अठरा जुलैच्या आत कसा पगार पाडून घ्यायचा आहे याच्यासाठीचा सगळी शिक्षक समन्वय संघाची टीम ही पाठपुरावा करणार आहे. आणि या हा आता तुम्हाला सांगाय, आता बघा एक संभ्रम लोकांमध्ये आहे की आपला जी आर एक जून दोन हजार चोवीस पासूनचा आहे, बरोबर आहे? एक जून चोवीस पासूनचा आहे. आता विषय विशेष म्हणजे शासन निर्णय झाला, मंत्रिमंडळाची बैठक झाली, याच्यामध्ये एक काना आणि स्वल्पविराम सर बदल होणार नाही. आपल्याला खात्यात पगार भूमिका काय शासनाची त्यांचीच राशी होती. मी जुलै पेढीन ऑगस्ट शक्यतो करतो, थोडा मागं पुढे झाला तर ऑगस्ट मध्ये मी तुमच्या खात्यात पगार देण्याचा माझा प्रयत्न आहे, म्हणजे असे देवेंद्र भाऊ बोलले. हे एवढे जर ठाम विषय सगळ्या शिक्षक आमदार आणि शिष्टमंडळात समवेत झाला, फक्त त्यांना पैसा कुठून उभा करायचा आहे याच्यासाठी निश्चितच आपण वेळ दिला. देशाचे नेते पवार साहेब सुद्धा बोलले, कधी कधी वेळ द्यावा लागतो, आपण वेळ दिला पाहिजे. चांगलं घडण्यासाठी दोन पावलं मागं दोन पावलं पुढे येऊन चर्चा करून आपल्याला संयमाने मागं काढला पाहिजे. म्हणून शासनाला आपण निश्चितच एक आठवड्याचा वेळ देतो आहोत. आमचं लक्ष सगळं या नस्तीवर असेल, कसं कसं जातंय समोर ही सगळी प्रक्रिया होणार आहे. आणि निश्चित या पद्धतीनं जशी जशी तडजोडीचा हा जो काय कागद असेल पगारीचा, तो पगारीचा कागद तुमच्या समोर निश्चित समाज माध्यमातून प्रसारित केला जाईल. एवढं बोलतो आणि यानंतर थांबतो.